नमस्कार, मी Snehalata, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि काही दिवसच राहिले, गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे आणि गणपती बाप्पांचे आवडते उकडीचे असे modak आणि तळणीचे modak हे आपण पारंपरिक पद्धतीने के करतो घरोघरी, पण आज मी वेगळे प्रकारचे modak करणार आहे, पोह्याचे modak करणार आहे. तर त्यासाठी काय साहित्य लागणार आहे आणि कृती कशी आहे ते आता आपण बघूया. मी आता कृतीला सुरुवात करते, चला. तर आपण आता modak करायला घेऊया. तर इथे मी नॉनस्टिकची कढई ठेवली आहे गॅसवर आणि या वाटीने मी दोन वाटी पोहे घेतलेत. साधे आपण कांदे पोह्याचे पोहे घेतो ना, तेच घेतले ते बघा. तर हे मी दोन वाटी पोहे भाजून घेते. तर एकदम कमी गॅसवर भाजायचे आहेत हे पोहे, जास्त लाल नाही झाले पाहिजेत, कोरडेच भाजायचे आहेत, तूप वगैरे घालायची गरज नाही. तर इथे माझे पोहे भाजून झालेत. पाच ते सहा मिनिटच भाजायचे आहेत मंद गॅसवर, जास्त भाजायचे नाही, जास्त लाल झाला करायचे नाही. छान अशी कुरकुरीत होईपर्यंत भाजायचे. आता हे गरम आहेत, थोडी वाफ गेली ना की छान कुरकुरीत होते. बघा असा आवाज येतोय. तर हे मी पोहे आता प्लेटमध्ये काढून ठेवलेत आणि पूर्णपणे गार करून घ्यायचे आहेत आणि मग हे मिक्सरला लावायचे आहेत आपल्याला. त्यामध्ये हा अर्धी वाटी गूळ आहे, दो दोन वाटी आपण पोहे घेतले होते, तर अर्धी वाटी आपल्याला गूळ घ्यायचा आहे. तर हा सुद्धा मी आता यामध्ये घालून घेते. आणि हे थोड्याशा तुपामध्ये काजू आणि बदामाचे तुकडे काही तळून घेतले होते मी, म्हणजे असे परतून घेतले होते, त्याने त्या त्याने छान असं कुरकुरीतपणा येतो त्याला आणि चवही छान लागते, त्याचा कच्चेपणा निघून जातो. तर ह्यातले मी थोडेसे घालणार आहे, कारण मला वरूनसुद्धा लावायचे आहेत modak वळताना. तर हे मी आता एकच चमचा घालते आणि हे आता मी मिक्सरला फिरवून घेते, बारीक करून घ्यायचे. तर हे आता मिक्सरमध्ये मी फिरवून घेतले आहे बघा. आता हे मिश्रण मी ताटामध्ये काढून घेतले. पोहे आणि गूळ चांगले एकजीव झाले आणि यामध्ये आता थोडंसं दोन चमचे मी तूप घालते. तूप घातल्याने छान फ्लेवर येईल. हे तूप चांगलं ह्याला लावून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला मिल्क पावडर घालायची आहे. हे दोन चमचे मी मिल्क पावडर घेतली आहे, ही सगळी आपल्याला आता यामध्ये घालायची आहे. तेवढी ही पावडर सगळी यामध्ये घातली आहे आणि ही सुद्धा आता यामध्ये मिसळून घ्यायची. आमच्याकडची लाईटच गेली आहे, त्यामुळे आता अंधार वाटते तुम्हाला, अंधार दिसत असेल. हे लाडू ना खूप छान असे कुरकुरीत होतात, खायलाही छान लागतात आणि मिल्क पावडर घातल्यामुळे ना लाडू छान लागतात, अगदी खव्याची माव्याची चव येते. तर आता मी मगाशी पोहे भाजले होते ना, ती कढई मी गॅसवर ठेवली आहे आणि त्यामध्ये हे मिश्रण घातले. आता मी गॅस चालू करते. थोडं जरा गरम झालं ना की छान गूळ वितळून त्याला बाइंडिंगसुद्धा येईल. आणि आता काय करायचं आहे, हे मी दूध घेतले हे बघा. आता या दुधामध्ये थोडंसं फूड कलर घालते मी, त्यामुळे थोडी हळद घातली तरी चालेल, पण मी आता फूड कलर घालते आणि हे चांगलं आता एकत्र करून घेऊया. आणि हे थोडं थोडं दूध घालायचं त्यामध्ये, जास्त घालायचं नाही, फक्त बाइंडिंग येण्यासाठी घालायचं आहे. पण आधी मी वेलची पावडर घालते त्यामध्ये, ही वेलची पावडर.
थोडंसं मोकळं झालं आहे बघा, मग असे घट्ट वाटत होतं मिश्रण आणि आता थोडं मोकळं झालं आहे. आता मी याच्यात थोडं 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 दूध घालायचं आहे, जास्त नाही घालायचं आहे. जसं फूड कलर घातल्याने काय होतं, छान रंग येतो मोदकाला. आणि हे चांगलं असं एकत्र करून घ्यायचं. तुमच्याकडे जर साय असेल ना दुधाची घट्ट अशी ताजी, तर तीसुद्धा यामध्ये घातली ना की छान मलाईदार असे वाटतात लाडू, तीसुद्धा घालून तुम्ही करू शकता. आता माझ्याकडे नाही आहे त्यामुळे मी आता घालत नाही आहे. हे बघा छान असा आता गोळा होतोय. आता मी गॅस बंद करते. आता हे मी ताटामध्ये पुन्हा काढून घेते, म्हणजे आपल्याला modak करायला सोपं जाईल. आता हे मिश्रण बघा थोडंसं जरा गार होऊ द्यायचं, छान असा गोळा होतोय. इतपतच गरम करायचं, जास्त गरम करायचं नाही बघा. आता माझ्याकडे साचा आहे मोदकाचा, तर त्याला मी आता असं तूप लावून घेते. छान असं तूप लावायचं. बदाम आणि काजूचे काप आहे ते असे ठेवायचे इथे, हे असं ठेवायचं. एक्स्ट्राचं काढायचं. सुरुवातीला करताना अंदाज येत नाही. आमच्याकडे गाड्या खूप असतात, रोडचा नजीकच आहे आमची बिल्डिंग, त्यामुळे गाड्यांचा खूप आवाज येतो व्हिडिओमध्ये. हे असं करायचं आणि हे असं एक्स्ट्राचं जे आहे ना मिश्रण काढून घ्यायचं. हे असं एक्स्ट्राचं सगळं साया मिश्रण काढायचं आणि हे पूर्ण असं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे छान आकार येईल, घट्ट वळला जाईल modak. हे असं एक्स्ट्राचं काढून घ्यायचं आणि आता हे बघा हे असं छान आपला modak तयार झाला आहे. हे बघा मस्त असा modak झाला की नाही. आणि बदाम आणि काजूचे जे प काप लावले होते ना मी, ते जे छान असे दिसतात. हे बघा आता मी असे सगळे modak करून घेते. हे बघा हे आपले आता modak तयार झालेत आणि हे बदाम आणि काजूचे काप आहेत ना ते मी तळून ठेवले होते, तेच लावलेत. त्याने खूप छान असं लूक आलं आहे मोदकाला आणि बघा किती सुंदर दिसतात, कलरही छान आले, कलर फूड कलर घातल्यामुळे आणि खूप छान चवीला पण खूप छान लागतात. तुम्ही असे modak ट्राय करा ganesh chaturthi ला आणि आपले modak असे मस्त असे छान दिसतात बघा. आणि गणपतीचं आवडतं जास्वंदाचं फूलसुद्धा ठेवलं आहे मी.
खूप सुंदर दिसते. तुम्हाला हे modak कसे वाटले, रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन मंडळींनी सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि भेटूया आपण नवीन मोदकाच्या रेसिपीसह पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.